मंद्रुप येथील डी एस कमळे गुरुजी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी साक्षी साबळेने एम एस सी आय टीच्या राज्य शासनाच्या संगणक साक्षरतेच्या परीक्षेमध्ये जून दोन हजार चोवीस या परीक्षेत शंभरपैकी शंभर मार्क मिळवून महाराष्ट्रात ती प्रथम आली आहे. तर वैदवी राठोड, आसावरी पवार, मोनिका मेंडगुदळे, सौंदर्या मसुदे, कलमेश्वर रगडे या विद्यार्थ्यांनी एम एस सी आय टी परीक्षेत नव्याण्णव टक्के मार्क मिळवले. सदर विद्यार्थ्यांना प्रशिक्षक अविनाश आणि आदित्य जवळकोटे यांचे मार्गदर्शन लाभले. त्यामुळे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि करिअर मार्गदर्शनाच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन व्हीव्हीपी इंजिनिअरिंग कॉलेज सोलापूर व डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट मंद्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने कमळे गुरुजी कम्प्युटर संस्था मंद्रुप या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भटगुणकी, उद्योजक निंगराज बिनसुरे, संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे, अविनाश जवळकोटे, प्रशिक्षक आदित्य जवळकोटे, व्हीव्हीपी कॉलेजचे प्राध्यापक प्रवीण कुलकर्णी, प्राध्यापक कोळी, एम के सी एलचे मार्केटिंग प्रतिनिधी शेखर अडगळे, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना निंगराज विंचुरे म्हणाले, कोणतेही शिक्षण आणि काम याला कमी समजू नये. शिक्षणासोबतच संस्काराचे धडे शिकावेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर न करता त्याचा सुयोग्य वापर कसा करावा याबद्दलचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित जवळकोटे यांनी केले, तर प्रस्तावना काशीनाथ भतगुणकी यांनी केली. प्रवीण कुलकर्णी यांनी आभार मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.